डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. संगमनेर तालुक्यातील चिखली येथील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि सदस्य यांच्या अनागोंदी कारभाराबाबत ग्रामस्थांनी शुक्रवारी 21 मार्चपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामसभा न घेता ग्रामसभेचा बनाव करून जलजीवनसाठी खोटा ठराव घेतला गेला, खोटे जबाब आणि पंचनामा केला. तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडून साठवण तलावासाठी खोटी माहिती देऊन आदेश घेतला. त्यामध्ये ग्रामपंचायतीनं प्रशासनाचीही दिशाभूल केली आहे. जलजीवनच्या साठवण तलावाच्या ठिकाणी इंदिरा आवास योजनेतील घरकुलं आदेश नसताना पाडले गेलेत, त्याची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. तर जलजीवन योजनेच्या कामाची देखील चौकशी करावी आणि दोषी असणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा दाखल करावा. तर या ठिकाणी साठवण तलावासाठी जागा कमी पडत असल्यानं त्याऐवजी दुसऱ्या पर्यायी जागेचा शोध घ्यावा, अशी ही मागणी चिखली ग्रामस्थांनी केली आहे. अनेक गोरगरिबांची घरकुलं आदेश नसताना पाडली गेली, या कामी प्रशासनानं दखल घ्यावी अशी मागणी गणेश हासे, सदाशिव हासे, पोलीस पाटील बाळासाहेब सहाने, माजी उपसरपंच गणेश चंद्रभान हासे यांनी केली आहे.
चिखली गावातील ग्रामस्थ उपोषणाला बसले याचं कारण ग्रामसभेचा बनाव करून जलजीवनसाठी खोटा ठराव घेऊन जबाब पंचनामे खोटी माहिती देऊन जिल्हाधिकाऱ्याकडून आदेश मिळवला आणि प्रशासनाची दिशाभूल केली. इंदिरा आवास योजनेचं विना आदेश घरकुल पाडलं, त्याची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. जलजीवन योजनेच्या कामाची चौकशी करून त्या दोषींवर कारवाई करावी आणि जलजीवन साठवण तलावाऐवजी पर्यायी व्यवस्था करून ती योजना कार्यान्वित करावी, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. तर त्या आता जी त्यांनी जी जागा निवडली तिथं ते क्षेत्र उपलब्ध नाहीये, तिथं अतिक्रमणित घर आहे, लोक राहतात, चारी बाजूने वस्ती आहे. मग यांचा नेमका बनाव काय चालला हा जनतेला कळायला पाहिजे आणि यातून न्याय मिळावा एवढी आमची इच्छा आहे प्रशासनाकडून.
आमरण उपोषण काल 21 तारखेपासून चालू झालेलं आहे. त्यानिमित्ताने हे जे ह्या लोकांच्या ज्या मागण्या आहे, चार मागण्या आहे याच्यामध्ये, तर त्या संदर्भात याचा विचार विनिमय होऊन याच्यावर योग्य ती दिशा ठरवून त्याच्यावर निर्णय घ्यावा, उपोषणकर्त्यांना योग्य तो न्याय मिळावा.
कडाला हे गाव बसलेलं आहे, आढळा आणि प्रवरा. त्याचा किलोमीटरचा रेशो जर 3 किलोमीटर जर असेल तळ्याचा, तर ते 200 मीटर किंवा 500 मीटर नदी असताना तळ होतंय तिथं. पण तळ्याची गरज नसतानाही तळ तिथं लोकांना लादल्या जात आहे, लोक विस्थापित केल्या जात आहेत तिथं. जे इंदिरा आवास योजनेचं हे घरकुल पाडलंय ते कोणाच्या आदेशाने पाडलंय, किंवा जो आदेश घेताना त्यांनी जी जागा पडीत म्हणून दाखवली ती पडीत नसताना अतिक्रमित आहे. आणि तिथल्या काही लोकांनी तिथं कोर्टामध्ये जिल्हा कोर्टामध्ये अर्ज देऊन त्यांना ती जागा कोर्टाने त्यांचा ताबा दाखवलेला असताना सुद्धा कोर्ट कंटेम्प्ट झालेला आहे तिथे. आणि त्याच्यानंतर त्यांनी ही जागा पडीत दाखवून कलेक्टरचा आदेश मिळवलेला आहे खोटे जाबा पंचनामे करून. एवढं याच्यामध्ये हा काहीतरी चौकशी होऊन न्याय झाला पाहिजे लोकांबरोबर सगळा, एवढंच माझी विनंती आहे.
मी माजी सरपंच गणेश चंद्रवनासी. आज हे आपलं आमरण उपोषण चालू आहे चिखली गावामध्ये. याच्यामध्ये ग्रामपंचायतनी खूप चुकीचे निर्णय घेऊन लोकांना त्रास देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये ग्रामसभा न घेता अनेक जलजीवनचा खोटा ठराव घेतला, त्याच्यानंतर खोटे पंचनामे केले. इंदिरा आवास योजनेचे घरकुल ते चौकशी न करता कुठली नोटीस काही परवानगी न यांचा अधिकार नसताना ते पाडले झाले. असे चुकीचे कामं खूप केले त्यांनी. आणि ह्या मागण्या आमच्या सगळ्या व्यवस्थित असं रास्ता असून ह्यांच्यावरती व्यवस्थित कारवाई करावी अशी आमची मागणी आहे प्रशासनाकडे.
जे जलजीवनचं काम चालू आहे ते अतिशय बोगस आहे आणि निष्कृष्ट दर्जाचं आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, जे जलजीवनवाल्यांना तिथं शेततळं करायचंय, पण त्या शेततळ्यासाठी तिथं जागाच उपलब्ध नाहीये. लोकवस्ती आहे, आम्हाला मान्य आहे का बुवा ही जागा सरकारची, हरकत नाही, पण आज गेले 40-50 वर्षापासून तिथं आम्ही सर्व हे गावकरी आमचे राहतात, उदरनिर्वाह करतात आणि तिथं लोकवस्ती असल्या कारणानं तिथं फक्त 15 ते 20 गुंठे जागा शिल्लक आहे आणि ह्या शेततळ्यासाठी लागते 2.5 एकर जागा. जर ती 2.5 एकर जागाच तिथं नाहीये, मग तुम्ही तळ तिथं का बनवता? का बुवा आमच्या गोरगरीब जनतेला तुम्ही त्रास देता? सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे माझ्या चिखली गावाला क्षेत्र हे फार कमी आहे आणि कमीत जवळपास 75% लोक हे फॉरेस्टमध्ये राहतात, गायरान जमिनीमध्ये राहतात. त्यांची आज घर आहे का जे वडोलोपार्जित आम्हालाही आठवत नाही तेव्हापासून ती घरं आहेत आणि आज ती जर पाडायची, ती विस्थापित करायची, तिथली जनता विस्थापित करायची आणि शेततळं करायचं. शेततळं करायला आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, परंतु तिथं जागा शिल्लक नाही. आमचं म्हणणं असं आहे का आहे त्या जागेमध्ये तुम्ही स्टोअर टँक तयार करा का तुम्हाला लाख लिटर, 1 लाख लिटर करायचं तर 4 लाख लिटरचा तुम्ही ते बनवू शकता, कारण 15-20 गुंठ्यात तेवढे ते स्टोअर टँक बनवू शकतात, होऊ शकतं. आणि आमचं म्हणणं असं आहे की बाबा तेथील आमच्या गावच्या ग्रामस्थांना त्रास न होता, कोणत्याही घराची नुकसान न होता तुम्ही आम्हाला योग्य न्याय द्यावा. आमचा त्या योजनेला कोणत्याही प्रकारचा विरोध नाहीये. तुमच्या 3 टाक्या होत्या, तुम्ही 3 टाक्या बांधा, अजून आता 2च टाक्या बांधल्या, तुम्ही तिसरी एक टाकी बांधा. तुम्हाला जर पाण्याचं हे होत असलं तर आमची कोणत्याही प्रकारची हरकत नाही, परंतु आमच्या ही तिथल्या शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नाहीये. म्हणून आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आमच्या या चिखली गावच्या ग्रामस्थांनी उपोषण केलेलं आहे. या उपोषणाला माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे मी जाहीर पाठिंबा देतो आणि एक ग्रामस्थ म्हणून सदैव त्यांच्या सोबत राहील.
यावेळी भारत मधुकर हासे, संदीप चांगदेव हासे, रमेश नामदेव हासे, संतोष हासे आदींसह अनेक जण उपोषणात सहभागी झाले. गावातील सर्वच नागरिकांचा उपोषणकर्त्यांना पाठिंबा आहे. विस्थापित होणाऱ्या शेतकरी आणि राहणाऱ्या नागरिकांना न्याय मिळावा तसेच दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.